मी सांगू इच्छितो, सत्तेत आलेला कोणताही व्यक्ती हा झिरो टोप लावून जन्माला आलेला नाही. सत्ता येते आणि सत्ता जाते. तुम्ही सुद्धा 5 वर्षाचेच आहात, म्हणून तुम्हाला मागे 5 वर्षापूर्वी सत्ता मिळाली होती, तेव्हा तुम्हाला 5 वर्षानंतर पुन्हा येईन म्हणून तुम्ही महाजनादेश यात्रा महाराष्ट्रात काढली आणि लोकांनी तुम्हाला बहुमत दिलं नाही. उद्धव ठाकरे वेगळे झाले, तुमचं सत्तेचं स्वप्न भंग झालं आणि पुन्हा येऊ पुन्हा येऊ म्हणताना तुम्हाला पुन्हा येणं शक्य झालं नाही. म्हणून तुम्ही या माझ्या लाडक्या बहिणीला खुश केलं, राज्याच्या तिजोरीवर 46,000 कोटीचा बोजा आणला आणि आज माझ्या या युवकांना कायमस्वरूपी रोजगार द्या म्हटल्यानंतर राज्य आर्थिक दिवाळखोरीत आहे म्हणून सांगता. कोणीच न मागितलेले 1500 तुम्ही मताच्या लालसेपोटी या लाडक्या बहिणीला खुश करून मतं घेता आणि या राज्यातल्या तरुणांना आता रोजगार देण्यासाठी पैसे नाही म्हणता. हे तुमचं राज्यकारभार करण्याची पद्धती महाराष्ट्रातल्या कुठल्याही युवकाला आवडलेली नाही. म्हणून देवेंद्रजी, तुम्हाला मी सांगतो, राज्यातल्या युवकाच्या खांद्यावर या राज्याची धुरा असते. राज्याचा कणा हा राज्यातला युवक असतो, राज्याचा कणा या राज्यातल्या युवती असतात. हे तरुण लोक राज्याच्या प्रगतीमध्ये हातभार लावणारे असतात आणि राज्याच्या प्रगतीमध्ये हातभार लावणाऱ्या या तरुणांना जर तुम्ही वाऱ्यावर सोडणार असाल, यांना जर तुम्ही रोजगार देणार नसाल, तर आज 4 तरुणांनी आत्महत्या केल्यात. आज मला एक कोणीतरी सांगितलं की आज दुपारपर्यंत जर GR नाही निघाला तर मी आत्मदहन करेन, अशी भूमिका कोणतर भंडाऱ्याच्या युवकांनी व्यक्त केल्याचं मला ऐकलं. मी आपल्या माध्यमातून त्या युवकाला विनंती करतो, हात जोडून विनंती करतो, भावानो, रोजगार मिळवणे आणि मिळवण्यासाठी जर मिळत नसेल तर आत्मदहन करणे हा पर्याय नाही आहे. कोणीही आत्मदहन करू नका, कोणीही आत्महत्या करू नका. ज्या सरकारला आपण निवडून दिले त्या सरकारला सळो की पळो करून सोडा आणि आपला रोजगार आपण मिळवा आणि आपण तो रोजगार मिळवू शकतो. या रोजगार मिळवण्यासाठी उद्या लोटांगण मोर्चा या ठिकाणी होणार आहे आणि या लोटांगण मोर्चामध्ये आपण मोठ्या संख्येनं उद्या सहभागी व्हायचंय आणि या सरकारला, कृतज्ञ झालेल्या सरकारला काही मया येईल का? काही दया येईल का? काही यांचा पाषाण हृदय झालेला हृदय काही पिळवटेल का? आणि यांना काहीतरी मयेचा झरा फुटेल का? पाना फुटेल का? यासाठी उद्या मी स्वतः लोटांगण घालत आपण सर्व प्रशिक्षणार्थी विधान भवनावर जायचा निर्णय झालेला होता. आजही माझे पाय निघत नाहीत, पण मी कटू अंतःकरणानं मी हे मैदान आज संध्याकाळी सोडणार आहे. पुन्हा उद्या मी 5 वाजता या मैदानावर येणार आहे. अंत्यविधी झाल्याबरोबर मी आपल्याकडे येणार आहे. त्याच्यामुळं इतर नेतृत्वाच्या नेतृत्वाखाली आपण हे आंदोलन अधिक तीव्र करूया आणि 5000 कमीत कमी युवक आणि युवती आणि नेतृत्व लोटांगण घालत या विधानसभेवर मोर्चा काढूया, अशा प्रकारचं मी आवाहन आपल्या सगळ्यांना करतो. आणि या आवाहनाला आपण सर्व महाराष्ट्रातील प्रशिक्षणार्थ्यांनी मोठ्या संख्येने प्रतिसाद द्यावा अशा प्रकारची विनंती या यूट्यूब चॅनलच्या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून आपल्या सर्वांना करतो आणि आपणाला सुद्धा विनंती करतो. भावानो, कुणाचं लक्ष कुठं आहे, कोण नका काढलाय, कोण काय करलाय असं नका करू.